मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे डाटा वेअरहाउसिंगचा वापर कसा होतो. बघूया कसा होतो ते. निरनिराळ्या स्रोतांचा डाटा एकत्र करून तो एका संयुक्त व व्यापक डाटाबेसमध्ये ठेवण्याच्या प्रक्रियेला डाटा वेअरहाउसिंग म्हणतात. डाटा वेअरहाउसिंगमध्ये सामान्यतः रिपोर्ट, सर्वेक्षणाचे परिणाम व इतर प्रश्न संरक्षित केले जातात. हा स्रोत व्यक्ती, संघटनेच्या गरजेनुसार गोळा केला जातो. पण अट एवढीच असते की सिस्टीम ही माहिती सुरक्षित राखण्यालायक भक्कम असावी. पुढे बघूया मित्रांनो. त्यामुळे शेवटी एक बहुआयामी डाटाबेस होत असतो व त्यात सहजतेने फेरबदल करता येऊ शकतात. वास्तविक डाटा वेअरहाउसिंगचा वापर कंपन्यांद्वारे नव्या चलनांच्या माहितीसाठी केला जातो. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर कंपन्या रोजचे काम पारखण्यासाठी याचा वापर करतात. पण त्याचे मुख्य काम दीर्घकालीन धोरण ठरवणे असते. सामान्यतः डाटा वेअरहाउसिंगमध्ये असलेला डाटा रीड ओनली मोडचा असतो व तो रिपोर्ट आधारित माहिती देत असतो. पुढे बघूया मित्रांनो. डाटा वेअरहाउसिंगचा डाटा सतत अपडेट केला जातो. रिपोर्टिंग आणि आकलन संबंधित कामाला थोडा जास्त वेळ लागतो. पण डाटा वेअरहाउसिंगमध्ये एखाद्या कंपनीचा संपूर्ण डाटा सेव्ह करून ठेवला जात नाही. उलट त्यात विशिष्ट कामासंबंधित डाटाच ठेवला जातो. इतर आवश्यक डाटा अनेक जागी ठेवला जातो. त्यामुळे तो मिळवणे तितके सोपे नसते. पुढे बघूया मित्रांनो. मोठ्या संस्था संघटनांना व्यापारी विस्तारासंबंधीच्या कामासाठी डाटा वेअरहाउसिंगची गरज असते. पुढे बघूया. याविरुद्ध छोट्या कंपन्यांना आपल्या विशिष्ट कामासाठी डाटाची गरज असते. पुढे बघूया. डाटा वेअरहाउसिंगमध्ये बहुधा छोट्या समूहामध्ये डाटा सेव्ह राहतो.
त्यांना डाटा मार्ट असे म्हणतात. त्यांना डाटा मार्ट असे म्हणतात. पुढे बघूया मित्रांनो, अशा प्रकारे मोठ्या कंपन्यांकडे डाटा वेअरहाउसिंग आणि डाटा मार्ट दोन्ही सुविधा असतात. पुढे बघूया मित्रांनो, अशा प्रकारे तो वापरणाऱ्याला त्याची सद्यस्थिती, संबंधित स्रोत आणि काम करण्याची सुविधा देतो. अशी आजची आपण डाटा वेअरहाउसिंगची संपूर्ण माहिती पाहिलेली आहे आणि अशा प्रकारे आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. मित्रांनो, नमस्कार, जय हिंद.